हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pioneer. पायोनियरचा मराठीत अर्थ आद्य वसाहतकार, पहिला संशोधक, आद्य प्रणेता, प्रवर्तक, उद्गाता, प्रथम प्रवेशक, अग्रेसर सैनिक, कोणतीही नवीन गोष्ट प्रथम सुरू करणारा, अग्रेसरत्व पत्करणे, प्रणेता होणे किंवा असणे, पहिला मार्गदर्शक बनणे, प्रथम उपयोगात आणणे किंवा नवीन पायंडा पाडणे होत आहे. पायोनियरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was a pioneer in the field of biotechnology. दुसरा वाक्य आहे, This technology was pioneered in India. तिसरा वाक्य आहे, He is a pioneer in modern medical practice. चौथा वाक्य आहे, I never once thought about being a pioneer. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.